vastushastra नुसार स्वयंपाक सुरू करण्यापूर्वी आपल्या स्वयंपाकघरामध्ये ही छोटीशी कृती केली तर घरातील आजारपण आणि आर्थिक समस्येपासून मुक्ती मिळण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. vastushastra नुसार सांगितलेला हा छोटासा उपाय चला जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. घरात एक व्यक्ती आजारी असली तरी पूर्ण घराला आजारपण येतं. अशा स्थितीत घरातलं चैतन्य हरवल्यासारखं वाटतं. औषधोपचारात पैसा खर्च होतो तो वेगळाच. यासाठीच vastushastra नुसार एक अत्यंत प्रभावी उपाय सुचवला गेलाय. त्याचा उपयोग आपण नित्यनियमाने दररोज सलग एक महिना केला तर घरातील आजारपण दूर होण्यास नक्कीच मदत मिळू शकते. शिवाय आर्थिक समस्येपासूनही सुटका होण्यास मदत मिळू शकते. यासाठी काय करायचं आहे तर रोज सकाळी आपल्या किचनमधल्या शेगडीखाली 2 बोट रांगोळी काढावी. फुलं असेल तर उत्तम, नाहीतर हळद कुंकू वाहून मगच शेगडीचा वापर सुरू करावा. त्याचबरोबर गॅस शेगडी सुरू करण्याआधी तिला मनोभावे नमस्कार करावा आणि मग शेगडीचा वापर सुरू करावा. आता हा उपाय कशासाठी, तर शेगडीचा संबंध थेट अग्निदेवाशी आहे. अग्नी शांत असेल तर त्यावर केलेला स्वयंपाक हा आरोग्यासाठीही पोषक ठरतो असं म्हणतात. हे अन्न बाधत नाही आणि ते अन्न खाल्ल्यामुळे आरोग्यही चांगलं राहतं. म्हणून रोज शेगडीची पूजा करून त्याचा वापर सुरू करावा असं सांगितलं जातं. त्याचबरोबर स्वयंपाकात पोळी, भाजी किंवा तत्सम पदार्थ केल्यावर त्याचा एक घास नैवेद्य म्हणून शेगडीवर नक्की ठेवावा. यामुळे अग्नी तृप्त होतो आणि पर्यायानं आरोग्यही चांगलं राहतं. आर्थिक नुकसानही टळण्यास मदत मिळते. कारण आपण आई आजीने हे उपाय करताना, शेगडीची पूजा करताना, चूल सारवून रांगोळी काढताना आपण पाहिलं किंवा ऐकलं असेल. या छोट्याशा उपचारामुळे त्या काळात घरात आजारपणाचं प्रमाण कमी होतं. काळाच्या ओघात आधुनिक kitchen करण्याच्या नादात आपण त्या प्रथा परंपरांना तिलांजली दिली आणि रोगराई ओढवून घेतली. म्हणून पुन्हा नव्यानं त्या उपायांचा वापर करून आरोग्य सांभाळण्याचा सल्ला vastushastra नुसार दिला जातो. शिवाय vastushastra आणखीही काही सांगतं. वास्तूमध्ये स्वयंपाकघर दक्षिण पूर्व अर्थात आग्नेय दिशेला असलं पाहिजे. ती दिशा स्वयंपाकघराच्या दृष्टीनं लाभदायक ठरते. परंतु तसं नसेल तर घरातील सदस्यांमध्ये वारंवार आजारी पडण्याचं प्रमाण जास्त दिसतं. विशेषतः घरातल्या कमवत्या व्यक्तीला त्याचा त्रास जास्त होतो. परंतु आपलं स्वयंपाकघर आग्नेय दिशेला नसेल तर जिथे स्वयंपाकघर आहे त्या जागी भिंतींना ट्रॉली किचनला लाल रंग लावून घ्यावा, म्हणजे वास्तुदोष दूर होऊन सर्वांची तब्येत ठीक राहते असं सांगितलं जातं. त्याचबरोबर vastushastra नुसार गॅस स्टोव्ह आणि पाणी साठवण्याची जागा किंवा सिंकजवळ बांधू नये.
वास्तूनुसार जलतत्व आणि अग्नितत्व नेहमी दूर असायला हवं. वास्तूनुसार स्वयंपाकघरातील सिंक ईशान्य दिशेला असावं. शिवाय वास्तूनुसार स्वयंपाकघरात स्वयंपाक केल्यानंतर गॅसची शेगडी नेहमी स्वच्छ ठेवावी. गॅस स्टोव्हला वास्तूमध्ये संपत्ती आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे ते कधीही अस्वच्छ ठेवू नये. स्वयंपाकघर कधीही स्वच्छ आणि नीटनेटकं असलं तरच देवी लक्ष्मी मातेसह देवी अन्नपूर्णा मातेचाही वास आपल्या घरात कायम राहतो आणि घरातील व्यक्तींचं आरोग्यही सुदृढ राहण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. तर अशा प्रकारे स्वयंपाक सुरू करण्यापूर्वी ही एक छोटीशी कृती आपल्या घरातील आजारपण आणि आर्थिक समस्या पळवून लावण्यास मदत करू शकते. म्हणून आधी सांगितल्याप्रमाणे दररोज सकाळी नित्यनियमाने सलग 1 महिना तरी किचनमधल्या शेगडीखाली 2 बोट रांगोळी काढावी. फुलं असेल तर उत्तम, नाहीतर शेगडीला हळद कुंकू वाहून तिला मनोभावे नमस्कार करून मगच शेगडीचा वापर सुरू करावा. vastushastra नुसार हा एक अत्यंत प्रभावी उपाय मानला जातो, जो सलग महिनाभर नित्यनियमाने केल्यास आपल्या घरातील आजारपण आणि आर्थिक समस्या सुटण्यास नक्कीच मदत मिळू शकते. हा अनुभव तुम्ही सुद्धा नक्कीच अनुभवू शकता. तुम्ही सुद्धा स्वयंपाक करण्याआधी ही कृती करता का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.